का ते लोकमत नाही आहे, जनाधार नाही, तो मशीनचा आधार आहे आणि मशीनच्या आधारावरच बी जे पीनं पुन्हा बाजू पलटवलेली आहे. आणि भाजप आता ते काही सगळं मुळासहित लोकशाही संपवून ई व्ही एम मशीनच्या द्वारेच आता लोकशाहीतला आत्मा जो मतदान आहे तोच खऱ्या अर्थानं मुळात गायब करणार आहे. आणि असं जर राहिलं तर मला वाटतंय पुन्हा राजेशाहीची वाट मोकळी होईल. तर ही मशीनची कामगिरी आहे. आणि आता मतदान केंद्रावर मतदान केल्यापेक्षा बी जे पी कार्यालयातच मतदान केंद्र उभं करावं आणि तिथंच ठपके मारून मोकळं करावं. का ते लोकमत नाही आहे, जनाधार नाही, तो मशीनचा आधार आहे आणि मशीनच्या आधारावरच बी जे पीनं पुन्हा बाजू पलटवलेली आहे. आणि भाजप आता ते काही सगळं मुळासहित लोकशाही संपवून ई व्ही एम मशीनच्या द्वारेच आता लोकशाहीतला आत्मा जो मतदान आहे तोच खऱ्या अर्थानं मुळात गायब करणार आहे. आणि असं जर राहिलं तर मला वाटतंय पुन्हा राजेशाहीची वाट मोकळी होईल. तर ही मशीनची कामगिरी आहे. आणि आता मतदान केंद्रावर मतदान केल्यापेक्षा बी जे पी कार्यालयातच मतदान केंद्र उभं करावं आणि तिथंच ठपके मारून मोकळं करावं.